नमस्कार, मी तन्मय केतकर. आज आपण मृत्युपत्र याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. विशेषतः वयस्कर लोकांना मृत्युपत्र करायची फार इच्छा असते आणि मृत्युपत्र करायचं म्हटलं की त्यांच्या मनात अनेक प्रश्न आणि संभ्रम निर्माण होतात. सर्वात पहिला प्रश्न उभा राहतो तो मृत्युपत्र लिहायचे कसे, त्याचा काही स्टँडर्ड फॉर्मॅट आहे का? तर आपल्या कायद्यानुसार मृत्युपत्राचा कुठलाही स्टँडर्ड फॉर्मॅट किंवा मसुदा निश्चित केलेला नाही. आपण सर्वसामान्य लेखनाचे नियम पाळून आपले मृत्युपत्र लिहू शकतो. त्याच्या पुढचा महत्त्वाचा मुद्दा, मृत्युपत्राची नोंदणी करावी का? तर नोंदणी कायद्यानुसार मृत्युपत्राची नोंदणी अनिवार्य नाहीये, ती ऐच्छिक आहे. मात्र बदलता काळ आणि मालमत्तांविषयी होणारे वाद या, या पार्श्वभूमीवर आपण आपले मृत्युपत्र नोंदणीकृत करणे केव्हाही चांगले. त्या पुढचा प्रश्न येतो तो म्हणजे मृत्युपत्राबरोबर कोणते कोणते कागद जोडावेत? तर मृत्युपत्र आपण जर करत असाल तर आपल्या मानसिक आणि बौद्धिक क्षमतेविषयी एखाद्या डॉक्टरने दिलेलं सर्टिफिकेट, दोन साक्षीदार आणि त्या दोन साक्षीदारांची ओळखपत्र हे आपल्या मृत्युपत्राला आपण जोडावं. आपल्याला मृत्युपत्राविषयी अधिक माहिती हवी असल्यास दिनांक चार जून दोन हजार सोळा रोजीच्या लोकसत्तात माझा त्याविषयी सविस्तर लेख प्रसिद्ध झालेला आहे, तो आपण आपल्या माहितीकरता वाचू शकता. आज आपण मृत्युपत्राबद्दल थोडक्यात माहिती घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.